नमस्कार. Shree Sai Pratishthan पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या ह्या ऑनलाईन काव्यसंमेलनामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून माझी कविता सादर करते. कवितेचे शीर्षक आहे पाऊस बरसत येतो. <clears throat> पाऊस बरसत होता, शाळेत अंधार दाटला होता. गुरुजींचे शब्द जळधारा गिळत होत्या. कपडे बाक ओल्याने गारठले होते. परक्या दारात तुझी पानगी खात होते. परक्या दारात तुझी पानगी खात होते. तुझ्या प्रेमाचा गोडवा घासात होता. भर पुरात दप्तर तुझ्या डोक्यावर होते. माझा हात घट्ट तुझ्या हातात होता. मला जगायला तुझा श्वास होता. तुझ्या घामट फाटक्या लुगड्यांचा गंध माझ्या आयुष्यात दरवळत होता. पाऊस असाच बरसत होता. पाऊस असाच बरसत होता. तिन्ही सांजेला भाकरीचा गंध होता. तुझ्या हाकेसाठी जीव तुटत होता. घरात तुझ्या राग लोभाचा गंध होता. फाटक्या संसाराची ठिगळे जोडताना पुस्तक कपड्यांचा प्रश्न कायम होता. आज आज दारात सुखाचा पाऊस बरसत येतो. आज दारात सुखाचा पाऊस बरसत येतो. तुझ्या आठवणींच्या सरी बरसून जातो. तुझ्या आठवणींच्या सरी बरसून जातो. धन्यवाद.